नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आमच्या गावातले गोलू भालेराव यांच्या शेतात आलेलो आहे आणि पाहू शकता याचा हळदीचा प्लॉट. याने फक्त हळदीला एक खताचा डोस टाकलेला आहे आपण सांगल्याप्रमाणे आणि हळदीवर रिझल्ट पाहू शकता कशा प्रकारे रिझल्ट. एकदम हिरवीगार हळद आहे आणि कोणत्याही प्रकारचा पानावर किंवा रोग नाही आणि पानाची रुंदी पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे. कंद माशीचा सुद्धा प्रादुर्भाव नाही आणि आपण लिप स्पॉट म्हणतो, लिप स्पॉट सुद्धा नाही. आणि तुम्ही किती खत टाकला आहे हळदीला?
आम्ही एकदाच टाकलेला आहे खत.
एकदा टाकले. आणि फवारणी?
फवारणी एक वेळेस केली होती कंदमाशीसाठी.
कंदमाशीसाठी फवारणी केली होती, पाहू शकता तुम्ही. आणि आपण शेतकऱ्यासोबत आहात. हळदीचा संपूर्ण प्लॉट आहे, 2 एकरचा प्लॉट आहे आणि कशा प्रकारे हळदीचा रिझल्ट आलेला आहे पाहू शकता. आणि फुटव्याची संख्या पाहू शकता, एका जागी 4-4 फुटवे आलेले आहेत. हे पहा, 4 फुटवे आले आहेत, 1 2 3 4 5 6 फुटवे इथं पाहू शकता. इथं सुद्धा 3-3 फुटवे, 4 फुटवे. फुटव्याचं गणित आपण आहे ना, जेवढे फुटवे 4-4 फुटवे एका जागी असले पाहिजेत किंवा 3-3 किंवा ह्या म्हणजे फुटव्याला अन्नद्रव्य बी मिळालं पाहिजेत. त्याच्यासाठी आता आपण दुसरा डोस आता टाकीत आहे. 2-4 दिवसात वातावरण पाहू शकता कशा प्रकारे सततच्या पाण्यामुळे लोकांच्या हळदीवर कंदमाशी किंवा कंदसड लागत आहे. मात्र ह्या हळदीवर कोणत्याही प्रकारची कंदसड किंवा कंदमाशीचा प्रादुर्भाव जाणवत नाही आणि आपण पाहू शकता कसा रिझल्ट आहे.